shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सतरा ऑक्टोबर वार शुक्रवार आणि या दिवशी आले आहेत वसुबारस. वसुबारस हा दिवाळीच्या पहिल्या दिवशी साजरा केला जाणारा अत्यंत पवित्र व पारंपरिक सण आहे. दरवर्षी रमा एकादशीच्या दिवशी वसुबारस हा सण साजरा केला जातो. या दिवशी गाई व वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील द्वादशीला हा सण साजरा केला जातो. या दिवशी प्रत्येक घरामध्ये श्रद्धा आणि भक्तीने गाय वासराचे पूजन केले जाते. वसुबारस म्हणजे गाई व तिच्या वासराची पूजा करण्याचा हा पवित्र दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मात गाय ही माता मानली जाते, तिला गोमाता म्हणतात आणि या दिवशी गोमातेचे पूजन करून तिच्या अंगाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण केल्या जातात. या दिवशी गायीची पूजा करण्यासोबतच गोडाधोडाचे पदार्थ हे सुद्धा तिला खायला दिले जातात. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. वसुबारस हा सण आरोग्य, समृद्धी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी साजरा केला जातो. वसुबारस या सणाचा मुख्य उद्देश असा असतो की आपल्या मुलाबाळांना उत्तम आरोग्य मिळावे, आयुष्यात सुख व समृद्धी लाभावी या हेतूने गाई आणि वासराची पूजा या दिवशी केली जाते. गाय आणि वासराची पूजा करण्यामागे अत्यंत धार्मिक महत्त्व आहे, कारण गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. त्यामुळे गायीचे पूजन केले तर आपल्याला सर्व देवतांचे पूजन करण्याचे पुण्यफळ प्राप्त होते. वसुबारसच्या दिवशी घरातील प्रत्येक स्त्रियांनी उपवास करावा. आपल्या घरात संपत्ती, संतती आणि आरोग्य टिकून राहावे यासाठी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी व्रत करून गायीची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो, पुण्याची वृद्धी होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी ही येत असते. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. यामुळे आपल्याला सुख संपत्ती ही प्राप्त होतेच, परंतु यासोबतच आपले उत्पन्न देखील दुप्पटपटीने वाढत असते. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असल्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून स्नान केले तर आपल्याला वसुबारस सणाचे संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होत असते. आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी ह्या देखील दूर होत असतात. आणि म्हणून उद्या शुक्रवार वसुबारसच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू.
ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व अडचणी, दोष, शत्रू नष्ट होऊन फक्त एक दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान केले तरीही चालणार आहेत, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणून या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान तुम्ही करू शकता. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे स्नान करणं शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहेत, अंघोळ करणार आहेत तेव्हा तुम्हाला न चुकता ही जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि वसुबारसच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. कारण या दिवशी ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायला खूप महत्त्व दिले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतील. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला आपल्या जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मीसोबतच भगवान कुबेरांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त व्हावा, आपल्याला कधीही पैशांच्या अडचणी येऊ नये, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळावं यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. काही ना काही कारणाने पैसा हा पुन्हा आपल्या हातातून निघून जातो. आपल्या कष्टाला यश मिळत नाही आणि म्हणून हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या कष्टाला, मेहनतीला भरभरून यश मिळेल. तुमची सर्व अडलेली कामे पूर्ण होतील. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल आणि शत्रूमुळे तुमच्या आयुष्यामध्ये, प्रगतीमध्ये काही अडचण येत असतील, शत्रूमुळे तुमची प्रगती ही थांबलेली असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो.
जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र होत असतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा निघून जात असते आणि आपल्या आयुष्यात सर्व काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या घडू लागतात. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गाईचं कच्चं दूध. कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं, तर ते तुम्हाला एक चमचाभर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. वसुबारस हा दिवस गाई वासराची पूजा करण्यासाठी खूप शुभ मानला जातो आणि या दिवशी जर आपण गाईचं दूध आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुरटी. तुरटी हे पाणी शुद्ध करण्याचं काम करत असते आणि या दिवशी जर आपण तुरटी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपलं शरीर, मन, आत्मा हा सुद्धा शुद्ध आणि पवित्र होत असतो. यासोबतच आपल्याला चिमूटभर मीठ जे आहे तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही निघून जाते. तर या तीन वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवतांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर तिची तुम्हाला पूजा करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच जर प्रत्यक्षात तुमच्या घरी गाय आणि वासरू असेल किंवा फक्त गाई असेल ती तिची पूजा जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला नक्की करायची आहे. या दिवशी गाईला तुम्हाला चपाती आणि गूळ जो आहे तर तो खाऊ घालायचा आहे. जेव्हा तुमच्या घरामध्ये सकाळी तुम्ही स्वयंपाक करणार आहे तेव्हा पहिली चपाती जी आहे तर ती तुम्हाला बनवायची आहे आणि त्या चपातीवरती एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणाडाळ तुम्हाला भिजवून ठेवायची आहे आणि ही जी वस्तू आहे तर ही तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच या दिवशी घरातील स्त्रियांनी व्रत जे आहे तर ते आवर्जून करावं. जर या दिवशी आपण व्रत केले तर आपल्या मुलांना उत्तम आरोग्य, उज्ज्वल भविष्य जे आहे तर ते प्राप्त होत असते आणि म्हणून या दिवशी व्रताला खूप महत्त्व आहे. म्हणून घरातील प्रत्येक स्त्रीने या दिवशी उपवास करावा. दिवसभर उपवास करून संध्याकाळी गाई वासराची पूजा करून गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी खाऊन तुम्हाला हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. तसेच या वसुबारसच्या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये गहू, त्याचबरोबर हिरवे मूग, दूध किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ जे आहेत तर ते या दिवशी सेवन केले जात नाही. म्हणून हे पदार्थ तुम्हाला आवर्जून खाणे जे आहे तर ते टाळायचे आहेत. त्याचबरोबर वसुबारसच्या दिवशी कामधेनू गायीची मूर्ती खरेदी करावी.
हिंदू पुराणानुसार कामधेनू देवी संपत्ती, समृद्धी आणि भरभराटीचे प्रतीक मानले जाते. या दिवशी कामधेनू गायीची मूर्ती खरेदी केल्याने आपल्या घराची भरभराट होत असते आणि यामुळे आपल्या घरातील सर्व आर्थिक समस्या या देखील दूर होत असतात. म्हणून शक्य असेल तर तुम्ही नक्की या दिवशी गाई वासराची मूर्ती जी आहे तर ती खरेदी करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुमच्या दारावर एखादी गाय आली किंवा तुम्ही बाहेर जाताना तुम्हाला एखादी गाय दिसली तर तिला चुकूनही तुम्ही मारू नका किंवा हकलून लावू नका. शक्य असेल तर तुम्ही गाईला हिरवा चारा खाऊ घाला किंवा एखादी चपाती तुम्ही खायला दिली तरीसुद्धा चालेल, परंतु चुकूनही या दिवशी तुम्हाला गाईला त्रास जो आहे तर तो अजिबात द्यायचा नाही. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.